डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. पलूस शहराचा विकास भाजपच करू शकते - सोनाली नलवडे. वॉर्ड क्रमांक सहा मध्ये भाजप उमेदवारांची प्रचारात मुसंडी. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या भाजप नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. पलूस शहराचा विकास केवळ भाजपच करू शकते असा ठाम विश्वास व्यक्त करत श्रीमती नलवडे यांनी नागरिकांशी संवाद साधला आहे. भाजपचे वॉर्ड क्रमांक सहाचे उमेदवार अजिंक्य तुकाराम पाटील आणि मेघाताई वैभव सिसाळ यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सोनाली सागर नलवडे यांनी आज वॉर्डात भव्य प्रचार फेरी काढली. यावेळी नागरिकांच्या भेटीगाठी आणि संवाद साधण्यावर विशेष जोर देण्यात आला. या प्रचार फेरीला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून वॉर्ड क्रमांक सहामध्ये भाजपच्या उमेदवारांनी जोरदार मुसंडी मारल्याचं चित्र दिसत आहे. या प्रचार फेरीमध्ये वसंत लाड, आनंदराव निकम, सुधीर लाड, अनिल लाड, अर्जुन लाड, गौतम चौरे, राजाभाऊ अनुसे, विवेकानंद माने, आकाराम सिसाळ, विलास पाटील, हिम्मत पवार, आकाश कचरे आणि स्वप्नील पाटील यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सोनाली नलवडे यांनी याप्रसंगी बोलताना भाजपचे स्थानिक आणि राष्ट्रीय स्तरावरील विकासाचे मॉडेल पलूस शहरात राबवून मूलभूत समस्या सोडवण्याची ग्वाही दिली. तसेच वॉर्ड क्रमांक सहा मधील दोन्ही उमेदवारांना विजयी करून पलूस नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केलं आहे.
प्रभाग सहामध्ये आहे. इथले उमेदवार अजिंक्यदादा पाटील, अ, मेघाताई शिसाळ, वैभव शिसाळ हे दोन आपले भाजपचे उमेदवार आहेत. इथं आम्ही प्रचार करताना असं जाणवलं की इथे रस्त्याची समस्या, पाण्याची समस्या, इथल्या महिलांना अ, भाजी मंडई नाही आहे, इथल्या बऱ्याचशाच समस्या आहेत, इथल्या नागरिकांची भरपूर तक्रारी आहेत. इथं त्यांचं असं मत आहे की इथं काही विकास झालेला नाही आणि आपण भाजपला जर योगदान दिलं, स- साथ दिली तर आपण इथं नक्की विकास करू. आता देशामध्ये आपल्या भाजप सरकार आहे, राज्यामध्ये भाजप सरकार आहे आणि जर पलूसमध्ये आपली भाजपची सत्ता आली तर आपल्याला सगळ्या योजना इथं राबवता येतील, महिलांना रोजगार उपलब्ध करून देता येतील, महिलांसाठी आपण महिला भगिनी मंडळ आपण स्थापन करू शकतो, तेवढेच आपण करू शकतो, इथं भ- विकास होऊ शकतो गावाचा.
नमस्कार, मी अजिंक्य तुकाराम पाटील, प्रभाग क्रमांक सहा मधील भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार. मला पृथ्वीराज बाबा देशमुख व शरदभाऊ लाड व संग्रामभाऊ देशमुख यांच्या मदतीमुळं भारतीय जनता पार्टीची उमेदवारीची संधी मिळाली. जो जो पक्ष देशात एक नंबरला आहे, राज्यात एक नंबरला आहे, अशा पक्षाची संधी मला मिळाली. त्याबद्दल मी पृथ्वीराज बाबांचं, संग्राम भाऊंचं आणि शरद भाऊंचं आभारी आहे. आता आम्ही प्रभाग क्रमांक सहा मध्ये फिरत असताना माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सोनालीताई नलवडे व माझ्याचबरोबर ओबीसी महिला उमेदवार मेघाताई शिसाळ आम्ही फिरत असताना लोकांचा प्रचंड चांगला प्रतिसाद आहे भाजप बरोबर. इथल्या समस्या गेल्या दहा वर्षात काही सुटलेल्या नाही आहेत. आम्ही जिथं आत्ता उभा आहे तिथं पाण्याचा प्रश्न एवढा गंभीर आहे की गेले आठ आठ दिवस झाले इथं पाणी मिळत नाही. लोकांना गटरी अजून झालेली नाहीत, रस्ते अजून झालेले नाहीत, स्ट्रीट लाईटची व्यवस्था अत्यंत दुरावस्था आहे. इथं गेल्या दहा वर्षात किती विकास झाला हा खूप मोठा प्रश्न लोकांसमोर आहे. आम्ही आमच्या प्रभागात कोयना वसाहत म्हणून येते, जिथं संध्याकाळी साडेसहा वाजता टॉर्च लावून फिरायला लागतोय, जिथं लोकांना अंगणवाडीची एवढी दुरावस्था आहे तिथं, जिथं आता दहा वर्षात अजून या पलूस कॉलनी स्टँड पासून जो कोयना वसाहतीचा भाग आहे जो दोन किलोमीटरचा अंतर आहे, तिथे एस टीची सुविधा नाही. अशा भरपूर अडचणी इथल्या प्रभागातल्या आहेत. इथं कुणीही लक्ष दिलेलं नाही. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही इथं चांगल्या पद्धतीने खूप ताकदीने लढणार आहे आणि विजय आमचा निश्चित आहे. आम्हाला शरद भाऊंनी, पृथ्वीराज बाबांनी आणि संग्राम भाऊंनी सांगितलेलं आहे की तुम्हाला जो काही निधी लागेल इथं स्वतः आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहेत. आम्हाला त्यांनी ताकदीनं जो काही निधी लागेल तो देतो म्हणून आश्वासन केलेलं दिलेलं आहे. हेच आश्वासन आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाऊन खूप चांगल्या पद्धतीने विजय मिळवू याची शंभर टक्के आम्हाला खात्री आहे.
नमस्कार, मी मेघा वैभव शिसाळ, प्रभाग क्रमांक सहा मधून मला उमेदवारी मिळालेली आहे. त्याबद्दल मी भाजप पक्षाचे आभार मानते. इथं महिलांच्या बर बऱ्याच समस्या आहेत. महिला स्वतःहून आम्हाला येऊन व्यक्त होत आहेत. प्रत्येक समस्याचे निरसन करण्याची संधी आम्हाला भाजप पक्षाकडून मिळालेली आहे. इथं पाण्याच्या टाकीचा दुरावस्था बघितली, त्यामुळं वा- वाटतं की बदल गरजेचा आहे आणि हे जनतेकडून येते की आता आम्हाला बदल हवा आहे. यासाठी आम्ही महिला भगिनी मंडळाची स्थापना करणार आहे. महिलांचा प्रचंड आणि चांगला प्रतिसाद आहे आणि प्रचंड म्हणजे स्वतःहून बाहेर येऊन बोलतायत महिला, त्या व्यक्त होत आहेत. आम्हाला कसला त्रास होतोय काय, आम्ही म्हणजे आम्ही दोघीही महिला आहे, आम्ही महिलांच्या प्रत्येक प्रश्न सोडवणार आहोत. त्याचप्रमाणे अजिंक्य दादा आहेत, तेही म्हणजे सगळ्या गोष्टीत लक्ष घालतील. इथं अंगणवाडीचा म्हणजे प्रॉब्लेम आहे वार्ड क्रमांक सहा मध्ये, तोही आम्ही आता सोडवणार आहोत. आणि भाजी मंडई महिला बोलल्या, भाजी मंडईचा इथं प्रॉब्लेम आहे, तोही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार. रस्ते, गटार ह्या प्राथमिक गरजा ज्या आहेत त्यातही जरा म्हणजे काहीच विकास झालेला नाही.
त्याचप्रमाणे आम्ही तिघही उच्च शिक्षित आहोत, अ, नवीन चेहरे आहोत सगळे. कुठलाही राजकीय म्हणजे घराणेशाही कुठलीही नाहीये. तिघांना नवीन संधी मिळालेली आहे, त्याचं सोनं शंभर टक्के होणार आणि सामान्य घराण्यातल्या घराण्यातले आम्ही आहोत आणि विजय हा आमचाच होणार हे नक्की.